राज्य शिक्षण विभागाने दर सोमवारी विद्यार्थ्यांसोबत selfy काढून sarl या वेबसाईटवर अपलोड करावा असे आदेश शिक्षकांना देण्यात आले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी बाळासाहेब टकले यांनी घेतलेला हा आढावा.
नुकताच एक निर्णय घेतला आहे, selfy काढा आणि सरलवर अपलोड करा. प्रत्येक सोमवारी हा सरलवर अपलोड करायचा आहे. हे कितीपत योग्य आहे हे आपण आपल्यासोबत काही जिल्हा परिषदचे शिक्षक आहे, त्यांचं मत काय आहे यावरती आपण त्यांच्याकडे जाऊन डायरेक्ट जाणून घेणार आहोत. सर, याबद्दल तुम्ही काय म्हणता?
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य शासनाने जो जी आर काढलेला आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, सर्व विद्यार्थ्यांचा selfy गेल्याबरोबर शिक्षकांनी काढायचा. या सर्व सर्व महाराष्ट्रातून जेव्हा विरोध झाला तदनंतर माननीय राज्याचे मुख्य सचिव शिक्षण विभागाचे नंदकुमार साहेबांनी एक खुलासा पत्र सादर केला की शाळाबाह्य विद्यार्थी शोध मोहीमसाठी जे इतर राज्यातून आपल्या राज्यात आले किंवा आपल्या राज्यातून इतर राज्यामध्ये जे विद्यार्थी गेले यांच्या शोध घेण्यासाठी हे पत्र काढलेलं असून यामध्ये कोणताही अन्यायकारक जाची किंवा अटी टाकलेल्या नाही आहेत. पण पत्रक एक वेगळं निघतं, खुलासा वेगळा टाकतो आणि माननीय शिक्षण मंत्र्यांनी त्याविषयी वेगळं स्टेटमेंट घेतात. यामध्ये एक संदिग्धता निर्माण झालेली असून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना चे आमचे माननीय जमा राज्याध्यक्ष जमा अभ्यंकर साहेब व राज्य कार्यरक्षक तथा शिक्षक आमदार माननीय श्रीकांतजी देश देशपांडे साहेब यांनी स शिक्षण मंत्र्याची भेट घेऊन याविषयी सविस्तर खुलासा करण्यासंबंधी व चर्चा करण्यासाठी वेळ मागितला असून त्यांची भेट घेतली जाणार आहे. तदनंतर महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक सैनिक याबद्दल निर्णय घेतील आणि स्पष्टता किंवा स संदिग्धता असल्यामुळे यामध्ये एवढं काही या जी आरमध्ये काही विशेष काही मला वाटत नाही. त्यामुळे स आम्ही वरिष्ठांहून जे आदेश येईल त्याचं आम्ही पालन करू.
आपल्यासोबत जिल्हा परिषदचे आणखी काही शिक्षक लोक उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत की जे काय हे सरल सरलवर selfy अपलोड करा ही काय योजना आहे ती त्यांना कुठ कुठल्या ते समस्या त्यांना येणार आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अभी जो ग्रामीण विभाग में जो है ये जो स्कीम निकाली गवर्नमेंट ने, इसमें नेट कनेक्शन नहीं होने की वजह से और एंड्रॉयड फ़ोन टीचर के पास नहीं होने की वजह से selfy निकालने में मुश्किल आ सकती है. इसलिए हम महाराष्ट्र शासन से पहले ये वो करेंगे कि हमारे नेट कनेक्शन दो और उसके बाद कंप्यूटर ऑपरेटर दो, तो ये टीचरों पे तालीमी नुक्ते नज़र से सही रहेंगे और बच्चों की जो तालीम गुणवत्ता है बढ़ाने के वास्ते भी हमारे टीचर पर ये बर्डन नहीं आना, इसलिए कंप्यूटर ऑपरेटर और नेट कनेक्शन हर स्कूल को देना चाहिए गवर्नमेंट ने पहले.
वीज बिलाचा प्रश्न आहे मुद्दा संगणक
शाळेतील ग्रामीण भागामध्ये जे शाळाबाह्य वगैरे मुलं आहेत, त्याचबरोबर बरेचसे मुलं वगैरे या ठिकाणी ॲबसेंट वगैरे असतात, तर त्यांच्यासाठी हा सेल्फीचा प्रोग्राम एकंदर चांगला आहे.
संगणकचा प्रश्न आहे,
तर मी माझ्या सर्व शिक्षकांच्या वतीने, संघटनेच्या वतीने, सेनेच्या वतीने.
महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाने
सध्या मला एक एकदा सिंगापूर दौरा करू येऊ द्या.
selfy काढून सरलवर अपलोड करा हा निर्णय मात्र काही शिक्षकांसाठी योग्य आहे तर काही शिक्षकांसाठी अयोग्य आहे.
गैर उसकी बात आलो. ते नाकाच्या थायलंडला जायचं, मालिश करून यायची, तिकडे जायचं, इकडे सिंगापूर निवड.
यासाठी अनेक खिशातून भूदंड भरावा लागणार आहे. त्यामुळे ह्या भूदंडाचा अनुदान राज्य सरकार देईल का असा प्रश्न इथे उपस्थित होत आहे.
ते आहे मला.
कॅमेरामन दीपक ढोलेसह मी बाळासाहेब टकले, A N news, Aurangabad.